तर आज आपण दिवाळी स्पेशल फराळामध्ये एक किलो मैद्याची परफेक्ट हलवाई स्टाईल बालुशाही कशी बनवायची ते पाहणार आहोत. आणि ही बालुशाही बनवत असताना इथे आपण तुपाचा जरासुद्धा वापर केलेला नाहीये, तरीसुद्धा अगदी खुसखुशीत आणि रसरशीत अशी ही बालुशाही बनवून तयार होते. मी सुद्धा ही बालुशाही हलवाईंकडूनच शिकलेली आहे, त्यासाठी तुमची सुद्धा बालुशाही अगदी परफेक्ट रसरशीत आणि खुसखुशीत बनवून तयार होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही बालुशाही बनवत असताना आपल्याला खूप जास्त मेहनत लागत नाही, अगदी झटपट बनवून तयार होते. बरेच जण म्हणतात बालुशाही बनवायचं म्हणलं का खूप मेहनतीचं काम आहे, पण अजिबात नाही, अगदी झटपट आणि परफेक्ट बनवून तयार होते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. तर बालुशाही बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला पाक तयार करून घ्यायचा असतो. पाक तयार करण्यासाठी इथे आपल्याला एक किलो साखर लागणार आहे. एक किलो मैद्यासाठी इथे आपल्याला एक किलो साखर घ्यायची आहे आणि एक किलो साखरेसाठी हा जो ग्लास दाखवलाय त्या ग्लासने दोन ग्लास पाणी घालायचे आणि ह्याच ग्लासने इथे मी चार ग्लास साखर घेतलेली होती. तर इथे मी वजनी प्रमाण आणि ह्या ग्लासचं प्रमाण सुद्धा तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. ह्या ग्लासऐवजी तुम्ही इथे मोठी एखादी वाटीसुद्धा वापरू शकता. वाटीने, ग्लासने किंवा वजनीचं प्रमाण कसं घ्यायचं आहे ते संपूर्ण रेसिपी मी तुम्हाला इथे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे तुम्ही पाहू शकता ही साखर जी आहे ते संपूर्ण विरघळलेली आहे. साखर विरघळल्यानंतर लगेचच आपल्याला थोडंसं बोटावरती घ्यायचं आहे आणि पाक तयार झालाय का नाही ते चेक करायचं आहे. तर इथे आपला पाक तयार झालेला नाही आहे, अजिबात याची तार धरत नाहीये. म्हणजे इथे आपण हा पाक जो आहे तो आणखीन एक दोन मिनिटे शिजवून घेऊया आणि एक दोन मिनिटानंतर परत एकदा चेक करून पाहूया. लक्षात ठेवा, इथे आपल्याला एक तारी पाक बनवायचा नाहीये, अर्ध्या तारीचा पाक बनवायचा आहे. एक तारी पाक जर इथे तुमचा तयार झाला तर बालुशाही जी आहे ते छान अशी रसरशीत होणार नाही, आतपर्यंत पाक मुरणार नाही. परत एकदा दोन मिनिटे मी हा पाक शिजवून घेतला आणि परत एकदा असा हा बोटावरती घेऊन चेक करून पाहायचा. तर आता इथे तुम्ही पाहू शकता याची तार तर बनत आहे, पण याची तार बनत असताना मध्येच ही तार तुटते. अशा पद्धतीचा हा पाक इथे आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. पूर्ण तार धरत आहे म्हणजे एक तारी पाक होतो आणि तार जर मध्येच तुटला तर त्याला अर्ध्या तारीचा पाक असं म्हणतात. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे मी तार बनली की नाही ते चेक करत असताना जो तार आहे तो मध्येच तुटतोय. अशा पद्धतीने याचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपला परफेक्ट अर्ध्या तारेचा पाक तयार झालेला आहे. पाक तयार झालाय का नाही चेक करत असताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची. तर इथे आपला पाक तयार झालाय. पाक तयार झाल्यानंतर सगळ्या शेवटी यामध्ये आपल्याला केशरी फूड कलर घालायचा आहे. फूड कलर घालणं इथं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण बालुशाही अगदी हॉटेलसारखी दिसायला दिसते, त्यासाठी इथे मी अगदी थोडासा फूड कलर घातलेला आहे. केशरी फूड कलर घालायचा आहे आणि सगळ्या शेवटी यामध्ये वेलची पावडर घालायची आहे आणि मिक्स करून गॅस बंद करायचा आहे. लगेचच गॅस बंद करायचा आणि पाक जो आहे तो बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि झाकून ठेवायचा, कारण बालुशाही जेव्हा आपण पाकामध्ये सोडतो तेव्हा पाक हा गरम असायला हवा, खूप जास्त थंड व्हायला नकोय. त्यासाठी झाकून बाजूला ठेवून देऊया. आणि आता आपण बालुशाहीसाठीचं पीठ कसं मळायचं ते पाहून घेऊया.
तर इथे आपल्याला बालुशाहीचं पीठ मळायला अगदी पाच मिनिटं लागतात, खूप जास्त वेळ लागत नाही. यामध्ये आपल्याला तूप वापरायचं नाही किंवा कुठलीही लेअरिंग करायची नाही. अगदी झटपट असं पीठ कसं मळायचं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे, कारण हलवाई लोकंसुद्धा हीच पद्धत वापरतात, त्यांच्याकडूनच मी ही पद्धत शिकलेली आहे. तर यामध्ये आपल्याला एक किलो मैद्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचा आहे आणि बरोबर एक चमचा यामध्ये आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. बेकिंग पावडर घालायची नाही, खायचा सोडा घालायचा आहे, लक्षात ठेवा. आणि पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमचाने एक चमचा भरून यामध्ये आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. तर आता हा ग्लास मी तुम्हाला सुरुवातीला सुद्धा दाखवला होता. ह्याच ग्लासने इथे मी चार ग्लास साखर घेतलेली होती, ह्याच ग्लासने इथे मी चार ग्लास मैदा घेतलेला आहे आणि संपूर्ण प्रमाण ह्याच ग्लासने इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच ग्लासने इथे मी एक ग्लास भरून दही घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर चारशे ग्राम दही आहे. तर दही वापरत असताना हलकसं आंबट दही वापरायचं, खूप जास्त आंबट नाही पण हलकसं आंबट दही वापरायचं आणि फ्रेश वापरायचं. आणि आता यामध्ये सेम ग्लासने एक ग्लासला अगदी थोडंसं कमी इथे मी तेल घातलेलं आहे. तर इथे आपल्याला तूप वापरायचं नाही, तेलच वापरायचं आहे, कारण हलवाई सुद्धा बालुशाही बनवत असताना तुपाचा नाही तर तेलाचाच वापर करतात. आणि तेलाचं वजनी प्रमाण इथे म्हणाल तर अडीचशे ग्राम इथे मी तेल वापरलेलं आहे. तेल दही आपण या मैद्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया आणि पाण्याचं सुद्धा परफेक्ट असं प्रमाण इथे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुमची बालुशाही कधीच बिघडणार नाही. पहिल्यांदाच बनवत असाल तरी सुद्धा अगदी परफेक्ट अशी बालुशाही बनवून तयार होते. आणि आता सेम ग्लासने एक ग्लास भरून इथे आपल्याला पाणी लागणार आहे. ह्यापेक्षा जास्त किंवा ह्यापेक्षा कमी अजिबात लागत नाही, अगदी परफेक्ट एक ग्लास इथे आपल्याला पाणी लागणार आहे. तर परत एकदा सांगते, एक किलो मैद्यासाठी इथे आपल्याला एक किलो साखर घ्यायची आहे, चारशे ग्राम इथे आपल्याला दही घ्यायचं आहे, अडीचशे ग्राम तेल घ्यायचं आहे आणि एक ग्लासच म्हणजे पाचशे एम एल इथे आपल्याला पाणी लागणार आहे. आणि ग्लासचं प्रमाण किंवा वाटीचं प्रमाण घेतलात तर ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते, तिथे जाऊन नक्की चेक करा. तर संपूर्ण साहित्य घातल्यानंतर जे पीठ आहे ते हलक्या हाताने आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. खूप जास्त दाबून मळायचं नाही, हलक्या हाताने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे मी पीठ जे आहे ते छानपैकी मळून घेतलेलं आहे. आता तुम्हाला हे पीठ पाहिल्यानंतर असं वाटेल की हे पीठ तर खूप पातळ आहे, पण अजिबात नाही. अगदी परफेक्ट बालुशाहीसाठी जसं पीठ लागते ना अगदी तसंच मी हे मळून घेतलेलं आहे. आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता लेयर्स किती छान आलेले आहेत. वेगळे असे लेयर्स आपल्याला पाडून घ्यायची गरज नाही. अशा पद्धतीने हलक्या हाताने पीठ मळायचं आणि याचे बॉल्स तयार करून ह्याला आपल्याला छान असं होल तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी बालुशाही इथे आपली बनवून तयार झालेली आहे. बालुशाही बनवत असताना सुद्धा खूप जास्त जोर लावायचा नाही, हलक्या हाताने याची बालुशाही तयार करून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हलक्या हाताने याला छान असं हातावरती गोल करून घ्यायचं आहे आणि मध्यभागी अशा पद्धतीने होल करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने संपूर्ण बालुशाही इथे आपण तयार करून घेऊया.
तुम्हाला लहान मोठी जशा आकाराची बालुशाही हवी आहे त्या आकाराची तुम्ही बालुशाही करून घेऊ शकता, पण शक्यतो लहान आकाराचीच बनवा, कारण फुलल्यानंतर ती खूप मोठी होते. तर इथे मी काही बालुशाही तयार करून घेतलेले आहेत. आता हे आपण तळून घेऊया. तळण्यासाठी तेल हे अगदी कोमट असायला हवं, खूप जास्त गरम करायचं नाही, कारण बालुशाही खूप जाड असते. तळण्यासाठी याला आपल्याला खूप वेळ द्यावा लागतो, त्यासाठी अगदी कोमट तेल करायचं. कोमट तेलामध्ये आपल्याला एक एक करून बालुशाही सोडायची आहे. तर इथे पहा, बालुशाही तेलामध्ये सोडल्यानंतर हलकेसे बुडबुडे येतात, खूप जास्त बुडबुडे येत नाहीत. अशा पद्धतीचं तेल आपल्याला इथे गरम करून घ्यायचं आहे. एका वेळी जेवढे कढईमध्ये बसतील तेवढेच बालुशाही घाला, खूप जास्त घालू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेलामध्ये बालुशाही सोडल्यानंतर त्याला अजिबात हात लावायचा नाही. जोपर्यंत ही संपूर्ण बालुशाही तेलावरती आपोआप तरंगायला लागत नाही तोपर्यंत त्याला अजिबात टच करायचं नाही, कारण बालुशाही खूप नाजूक असते. त्याला जर आपण चमचा किंवा झारी लावली तर ते लगेच विरघळायला लागते किंवा तुटायला लागते. त्यासाठी आपोआप जेव्हा हे तेलावरती तरंगायला लागतील तेव्हा आपल्याला याची बाजू पलटी करून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण बालुशाही जी आहे ते आपोआप तेलावरती तरंगायला लागलेली आहे. आता आपण याची बाजू पलटी करून घेऊया आणि दोन्ही बाजूंनी छान असं खरपूस होईपर्यंत तळून घेऊया. एक बॅच तळण्यासाठी इथे आपल्याला कमीत कमी बारा ते पंधरा मिनिटे लागतात, तेवढा वेळ याला द्यावाच लागतो, कारण बालुशाही तळण्यासाठी वेळ लागतो, कारण ती खूप जाड असते. जर खूप मोठ्या आचेवर तळली तर आतमधून कच्ची राहण्याची शक्यता असते. त्यासाठी मीडियम गॅसवरती आपल्याला ही बालुशाही तळून घ्यायची आहे. तर एक बारा ते पंधरा मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता बालुशाही जी आहे ते थोडासा डार्क रंगावरती झालेली आहे. तर आता ही आपण काढून घेऊया. काढून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला ह्याला पाकामध्ये घालायचं आहे. पाकामध्ये बालुशाही सोडत असताना पाक हा खूप जास्त थंड असायला नको, बऱ्यापैकी गरम असायला हवा, नाहीतर तो पाक आतमध्ये मुरला जात नाही. तर इथे पहा, इथे मी संपूर्ण बालुशाही जी आहे ती गरम गरम तेलामधून काढून पाकामध्ये घातलेली आहे. पाकामध्ये घातल्यानंतर छान अशी यावरती बुडबुडे यायला लागलेत आणि पाकामध्ये बालुशाही घातल्यानंतर एक दोन वेळेस उलटसुलट करायची आणि दोन मिनिटे ठेवायची. दोन मिनिटानंतर लगेच काढून घ्यायचं आहे, खूप जास्त वेळ ठेवायचं नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता दोन मिनिटानंतर ही बालुशाही जी आहे ती ट्रान्सपरंट दिसायला लागलेली आहे, म्हणजे इथे आपला पाक जो आहे आतपर्यंत मुरलेला आहे. तर आता ही बालुशाही आपण पाकामधून बाहेर काढून घेऊया. याआधी मी एक बॅच तळून घेतली होती, ती बालुशाही सुद्धा तुम्ही पाहू शकता किती छान अशी रसरशीत दिसत आहे. बालुशाही जर ट्रान्सपरंट दिसायला लागली की समजायचं अगदी परफेक्ट अशी इथे आपली बालुशाही बनून तयार होत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी रसरशीत अशी इथे आपली बालुशाही बनून तयार झालेली आहे. दोन बॅच तयार करून झालेले आहेत, राहिलेली बालुशाही सुद्धा अशाच पद्धतीने तयार करून घेऊया. तर इथे मी संपूर्ण बालुशाही तयार करून घेतलेली आहे आणि तुम्ही ही बालुशाही पाहू शकता किती सुंदर अशी रसरशीत बनून तयार झालेली आहे. वरून एकदम खुसखुशीत आणि आतून एकदम छान अशी रसरशीत अशी ही बालुशाही बनून तयार होते. हलवाई स्टाईल अगदी परफेक्ट अशी एक किलो मैद्याची इथे आपली बालुशाही बनून तयार झालेली आहे. मी सांगितलेल्या संपूर्ण टिप्स आणि प्रमाण तुम्ही परफेक्ट वापरलात तरी तुमची सुद्धा बालुशाही अगदी परफेक्ट अशी बनवून तयार होते. तर या दिवाळीला मी सांगितलेल्या पद्धतीने अगदी परफेक्ट अशी एक किलो मैद्याची ही बालुशाही नक्की ट्राय करून पहा. अगदी परफेक्ट प्रमाण, परफेक्ट रेसिपी इथे मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे ही बालुशाही बनवत असताना तुपाचा वापर अजिबात करायचा नाही आणि खूप जास्त मेहनतसुद्धा लागितलेलं नाही, ते तर तुम्ही पाहिलंच आहे. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे दिवाळीच्या आणखी नवनवीन रेसिपी तुम्हाला सुद्धा पाहायला मिळतील. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.